शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, हमाली तोलाई वाराई कपातीविना कांदा लिलाव सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, अल्पदरामुळे कांदा साठवणुकीवर भर, शेतकऱ्यांना दरवाढीची अपेक्षा. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळीचा धान पिकांना फटका, बळीराजा अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळी पावसामुळे सोलापुरात पिकांचं मोठं नुकसान, शेतकरी चिंतेत. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रात निर्यात बंदी, गुजरातचा कांदा परदेशात, 2000 मॅट्रिक टन पांढऱ्या कांद्याला मंजुरी. पुढलं मोठं बातमी निघतं, दूध अनुदानासाठी 30 एप्रिलपर्यंत दुधाची माहिती भरता येणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघतंय, कष्टाने शेत बहरले पण अवकाळीने हिरावले, शेतकरी संकटात, अवकाळीचा कहर सुरूच. पुढली मोठी बातमी निघतंय, मराठवाड्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता, गारपिटीचाही अंदाज. पुढली मोठी बातमी निघतंय, खत बियाण्यांचे दर चढे, शेतमालाचे मात्र रुतले गाडे, शेतकऱ्यांचं आर्थिक गणित कोलमडलं. या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.